नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषा सुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे रामायणातील किष्किंधाकांडावर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. ऋष्यमूक पर्वतावर राम लक्ष्मण कोणाला भेटायला गेले होते? मित्रांनो, राम लक्ष्मण सीतेच्या शोधासाठी सुग्रीवाच्या सहाय्याची अपेक्षा धरून सुग्रीवाला भेटण्याच्या हेतूने ऋष्यमूक पर्वताजवळ पोहोचले. ऋष्यमूक पर्वतावर आसरा घेतलेल्या सुग्रीव, हनुमान आणि इतरांनी त्यांना पाहिले. हे तरुण, सुदृढ व धनुष्यबाण धारण करणारे मानव आपल्याला मारण्यासाठी आपला भाऊ वालीकडून आले असावे अशी सुग्रीवाला भीती वाटली. त्याने हनुमानाला हे कोण आणि कसल्या हेतूने येथे आले आहेत याचा शोध घेण्यास सांगितले. हनुमानाने राम लक्ष्मणांना पारखण्यासाठी कोणता वेश धारण केला? मित्रांनो, सुग्रीवाच्या आदेशानुसार हनुमान राम लक्ष्मणाचा हेतू माहीत करण्यासाठी राम लक्ष्मणांना जाऊन भेटला. तेव्हा हनुमानाने ब्राह्मणाचा वेश धारण केला होता. रामाने स्वतःची ओळख करून देत खुलासा केला की आम्ही सुग्रीवाच्या सहाय्याची अपेक्षा धरून त्याला भेटण्यास आलो आहोत. त्यानंतर हनुमानाने सुग्रीवास आश्वासित करून राम आणि सुग्रीव यांची भेट घडवून आणली. वालीला सुग्रीवाबद्दल काय वाटल्यामुळे त्याचा सुग्रीवासोबत संघर्ष झाला? मित्रांनो, किष्किंधा राज्यावर वाली राज्य करत होता. तेव्हा मायावी नावाचा एक राक्षस राजधानीच्या वेशीवर आला आणि त्याने वालीला युद्धाचे आव्हान दिले. वालीने आव्हान स्वीकारले, परंतु जेव्हा तो बाहेर पडला तेव्हा राक्षस घाबरून एका खोल गुहेत पळून गेला. वाली राक्षसाचा पाठलाग करत गुहेत शिरला आणि भाऊ सुग्रीवाला बाहेर वाट पाहण्यास सांगितले.
बराच काळ वाली परतला नाही हे पाहून सुग्रीवाने असा निष्कर्ष काढला की त्याचा भाऊ मारला गेला आहे. जड अंतःकरणाने सुग्रीवाने गुहेचे दार बंद करण्यासाठी गुहेच्या तोंडावर एक दगड ठेवला. त्यानंतर सुग्रीव स्वतःच किष्किंधाचा राजा झाला. पण शेवटी वाली मायावी राक्षसाला मारून पुन्हा परत आला आणि त्याने सुग्रीवाला राजा बनलेला पाहून असा निष्कर्ष काढला की त्याच्या भावाने त्याचा विश्वासघात केला आहे आणि त्यानंतर दोन्ही भाऊ कट्टर शत्रू बनले. सुग्रीव ऋष्यमूक पर्वतावर का राहत होता? मित्रांनो, सुग्रीवाने विश्वासघात केला या संशयाने वालीने सुग्रीवाच्या पत्नीस ताब्यात घेऊन सुग्रीवास हाकलून लावले. त्यानंतर सुग्रीवाने किष्किंधा शहर सोडले आणि वालीच्या भीतीने ऋष्यमूक पर्वतावर आपल्या साथीदारांसह राहू लागला. कारण वालीला मातंग ऋषींनी शाप दिला होता की जर त्याने ऋष्यमूक पर्वतावर पाऊल ठेवले तर त्याचा मृत्यू होईल. त्यामुळे ऋष्यमूक पर्वत हे सुग्रीवासाठी सुरक्षित ठिकाण होते. रामाने सुग्रीवाला किती वेळा वालीला लढाईस बोलावण्यास सांगितले? मित्रांनो, रामाने सुग्रीवाला सांगितले की तू वालीला युद्धासाठी बोलव, मी लांबूनच वालीला बाण मारीन. त्यानुसार सुग्रीवाने किष्किंधेत जाऊन वालीला युद्धाचे आव्हान दिले. दोघांचे जोरदार द्वंद्व झाले, परंतु वाली आणि सुग्रीव दोघे सारखेच दिसत असल्यामुळे रामाला बाण मारताच आला नाही. त्यामुळे सुग्रीवाने पुन्हा दुसऱ्यांदा वालीला युद्धाचे आव्हान दिले. यावेळी हनुमानाने सुग्रीवाच्या गळ्यात एक फुलांची वेल हारासारखी खुणेसाठी घातली आणि मग रामाने वालीला बरोबर ओळखून अचूक बाण मारला. वालीला कोणते वरदान मिळाले होते? मित्रांनो, वालीला युद्ध करताना समोरच्या शत्रूचे अर्धे बल मिळण्याचे वरदान होते. रागावलेल्या लक्ष्मणास समजावण्यासाठी सुग्रीवाने कोणास पाठवले?
मित्रांनो, वालीला मारल्यानंतर सुग्रीवाचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेक झाल्यानंतर सुग्रीव राज्य उपभोगण्यात मग्न झाला. सीतेच्या शोधासाठी काय करायचे याबद्दल सुग्रीवाकडून काहीही कळत नसल्यामुळे लक्ष्मणाने क्रोधित होऊन रामाचा निरोप सुग्रीवास पाठवला आणि कर्तव्याची आठवण करून दिली. त्यामुळे भयभीत झालेल्या सुग्रीवाने वालीची पत्नी तारा हिला लक्ष्मणास समजावण्यास पाठवले. लक्ष्मणाचा राग शांत झाल्यावर लगेच सुग्रीवाने सर्व वानरवीरांना किष्किंधेत पाचारण केले. सुग्रीवाने वानरांना सीतेचा शोध घेण्यासाठी किती दिवसांचा वेळ दिला? मित्रांनो, सुग्रीवाने वानरवीरांना चार भागांमध्ये विभागून चार दिशांना सीतेच्या शोध मोहिमेसाठी पाठवले. सुग्रीवाने वानरवीरांना 30 दिवसात सीतेचा शोध लावण्याचा आदेश दिला होता. अंगदाने आमरण उपोषण करायचे का ठरवले? मित्रांनो, अंगद हा वालीचा पुत्र होता आणि किष्किंधेचा युवराज. वानरवीरांना सीतेचा शोध घेता आला नाही आणि सुग्रीवाने त्यासाठी ठरवलेली वेळही निघून जात होती. जर ते रिकाम्या हाताने किष्किंधेत परतले तर सुग्रीव काय म्हणेल या भीतीने अंगदाने मृत्यूपर्यंत उपवास करून आपले जीवन संपवण्याचे ठरवले होते. रावण सीतेस लंकेला घेऊन गेल्याचे हनुमानास कोणी सांगितले? मित्रांनो, संपाती हा जटायूचा मोठा भाऊ होता. लहानपणी जटायूला वाचवताना संपातीचे पंख जळून गेले होते, पण त्याची नजर अतिशय तीक्ष्ण होती. या संपातीनेच हनुमानाला रावण सीतेस लंकेला घेऊन गेला असे सांगितले. रामाने हनुमानाला ओळखीची खूण म्हणून काय दिले?
मित्रांनो, जेव्हा हनुमान सीतेच्या शोधात लंकेला जाणार होते तेव्हा श्रीरामांनी हनुमानाला त्यांची मुद्रा असलेली अंगठी दिली होती. भगवान रामाची मुद्रा अंगठी पाहून माता सीता हनुमानावर भगवान रामाचा दूत म्हणून विश्वास ठेवेल यासाठी ही अंगठी रामाने हनुमानाला दिली. हनुमानाला त्याच्या सामर्थ्याची जाणीव कोणी करून दिली? मित्रांनो, लहानपणी देवांनी दिलेल्या आशीर्वाद आणि अस्त्रशस्त्रांमुळे हनुमान खूप शक्तिवान झाला होता. मात्र बालवयात या शक्तीचा सदुपयोग कसा करावा हे हनुमानाला कळले नाही आणि तो सगळ्यांच्या खोड्या काढू लागला. तेव्हा त्रासलेल्या भृगुवंशातील ऋषींनी त्याला शक्ती गमावण्याचा शाप दिला. हनुमानाच्या आई-वडिलांनी क्षमा मागितल्यावर त्या ऋषींनी आशीर्वाद दिला की जेव्हा गरज पडेल तेव्हा कुणीतरी या शक्तीची आठवण हनुमानाला करून दिल्यास या शक्ती हनुमानास पुन्हा प्राप्त होतील. सीतेची शोधमोहीम समुद्रापर्यंत येऊन थांबल्यानंतर समुद्र ओलांडण्यासाठी जांबुवंताने हनुमानाला त्याच्या शक्तीची आठवण करून दिली. मित्रांनो, रामायणातील किष्किंधाकांडावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.